नमस्कार मित्रांनो, तोंडाची दुर्गंधी दूर करा लगेच. अनेक व्यक्तीच्या तोंडाची दुर्गंधी अतिशय घाण येत असते. मग अशा वेळी माउथ स्मेल कशा पद्धतीनं घरगुती उपाययोजना करून आपल्या तोंडाची दुर्गंधी दूर करता येईल या संदर्भातील पूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. काही उपायसुद्धा आपण समजून घेऊया. पहिला उपाय आहे, ताज्या पाण्यात लिंबू पिळावे आणि ते पाणी तोंडात धरून त्याने चांगल्या गुळण्या कराव्यात. दोन मिनिटात तोंडाची दुर्गंधी निघून जाते आणि सुगंध यायला लागतो. त्यानंतर दुसरा उपाय आहे, जेवणानंतर तुळशीचे पाने खावीत, याने सुद्धा तोंडाची दुर्गंधी येणार नाही. त्यानंतर तिसरा उपाय आहे, गोड लिंबाची पाच पाने चघळावीत. गोड लिंब नसल्यास साध्या लिंबाची पाने देखील चालतील. मित्रांनो, या घरगुती उपायाने आपल्या तोंडाची दुर्गंधी दूर करता येतं आणि तोंडाचा सुगंधसुद्धा यायला सुरुवात होतो ना. त्यानंतर चौथा उपाय आहे, जायफळ, जावित्री, सुंठ, तुळशीचे पाने आणि पांढरी विलायची प्रत्येकी पाच पाच ग्रॅम घेऊन वाटून कुटून त्याचे चूर्ण तयार करावेत. जेवणानंतर यातील अर्धा चमचा चूर्ण खावा, याने सुद्धा तोंडाची दुर्गंधी येणार नाही. पाचवा उपाय आहे, डाळिंबीच्या साली आणि आल्याचा तुकडा पाण्यात एकत्र टाकून ते पाणी उकळल्यानंतर गाळून घ्यावे. हे पाणी थंड झाल्यानंतर त्याचे त्याने अनेक वेळा गुळण्या कराव्यात, याने सुद्धा तोंडाची दुर्गंधी येणार नाही. हे सुद्धा एक घरगुती उपाय आहे. त्यानंतर सहावा उपाय आहे, फक्त आल्याचे तुकडे चघळल्याने सुद्धा तोंडाची दुर्गंधी कमी होते. मित्रांनो, तोंडाची दुर्गंधी कमी करण्याचे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सहा घरगुती उपाय आपण पाहिलेले आहेत. अतिशय सोपे उपाय आहेत. अशाच विविध महत्त्वपूर्ण माहितीसाठी जर चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. तुमच्या जास्तीत जास्त मित्रापर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.